शरद पवारांनी आज बारामतीतील गोविंद बाग या त्यांच्या निवासस्थानी आलेल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला त्यावेळी त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालावर मत व्यक्त यावेळी त्यांनी पक्षाच्या निवडणूक चिन्ह गेलं म्हणून अस्तित्व संपत नाही म्हणत पवारांनी अजित पवारांवर सगळ्यांनीच चांगलाच टोला केला आहे नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर

की खून काही भाषिक चिंता करण्याची नसते मी असं म्हणे ते तर समज निवडणुका अशा होतात की खून विधी पहिल्यांदा त्या काळात वैद्य नंतर गाय रस्त्या नुसते चौथा आला हात आला घड्या आला

नवीन काय आपण करून घेतली ती सांगितली पाहिजे तर फारसे अडचणी त्याच्यामध्ये येणार नाही ऐकून आज तुम्ही सगळे शिकारा आणि राष्ट्रवादीच्या संघर्षामध्ये काम करण्याची तयारी सुरू केली या ठिकाणी अंत्यक्रमापासून स्वागत करतो

आणि एक प्रकारचा वेगळं वाचवणं त्या ठिकाणी असू आहे त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास घेईल हे देण्याचं काम तुम्ही करावं या कामात तुम्हाला यश मिळेल